दीनमित्रकार मुकुंदराव पाटील यांची पत्रकारिता अभ्यासण्याची गरज. दैनिक लोकमतचे एडिटर इन चीफ माजी मंत्री राजेंद्र दर्डा यांचं तरवडी इथे प्रतिपादन. दैनिक लोकमतच्या अपर्णा वेलणकर यांच्यासह साहित्यिकांना दीनमित्रकार मुकुंदराव पाटील पत्रकारिता आणि साहित्य पुरस्कारांचं झालं थाटामाटात वितरण. महात्मा फुले यांचा सत्यशोधकी विचार दीनमित्रकार मुकुंदराव पाटील यांनी तरवडीसारख्या गावातून पुढे नेला. हे नियतकालिक ग्रामीण पत्रकारितेचं दुर्मिळ असं उदाहरण आहे. पत्रकार आणि विद्यापीठांनी हे कार्य आणि विचार देशपातळीवर अभ्यासण्याची गरज आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री आणि दैनिक लोकमतचे editor in chief Rajendra Darda यांनी केलंय.
आंबेडकरांचा महाराज म्हणतो, आपल्या सगळ्यांच्या भाषणात शाहू आंबेडकरांचा उल्लेख असतो, पण खरंच त्यांचा विचार महाराष्ट्र जाणतोय का? महात्मा फुले म्हणाले होते की सत्याविण नाही अन्य धर्म, पण आज समाज मात्र धर्माधर्मात जाती जातीत भांडतो आहे. सत्य आपल्याला कळतं आहे, पण ते स्वीकारण्याची ताकद आमच्यामध्ये नाही. आणि त्यामुळे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला आणि त्यामागे एकच भूमिका होती, ते एक प्रकारचं सामाजिक आंदोलन होतं आणि या आंदोलनाच्या मुळाशी विचार होता, तो समतेचा आणि मानवी हक्काचा होता. समाजातील प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य उपभोगता आले आणि समाजात समता आली तर ते खऱ्या अर्थाने ईश्वराचं राज्य हे त्यांनी सांगितलं होतं. आज इथे आल्यानंतर म्हणजे सगळ्यात अगोदर तर घुले पाटील साहेब आपलं मनापासून मी आभार व्यक्त करतो की खरं म्हणजे मी आपल्याकडे येणार नव्हतं भेंडा साखर कारखान्याला, पण आलो आणि एक अद्भुत काळात त्यावेळेला आमच्या रहाटे कॉलनीमध्ये एक स्वयंपाकी होता, महाराज होता, तो उत्तर प्रदेशमधला होता आणि तो उत्तम स्वयंपाक करायचा. अचानक त्याच्या मनात काय आलं माहीत नाही, तो येऊन सांगायला लागला, बाबू मुझे रात में बहुत डरावने सपने आते हैं, मुझे नींद नहीं आती. अरे एक दिवस, दोन दिवस, महिना झाला. मी वडिलांना सांगितलंय, बाबूजी हा तो म्हणतो की मेरे को सपने बहुत आते. बाबूजी बोले मेरे पास इसके लिए जादू टोना है. आणि एकदा ते मुंबईहून आले आणि मला ते म्हणाले की वो महाराज को बुलाओ. महाराजला बोलवला. वडिलांनी एक लिफाफा काढला, त्या लिफाफ्यामध्ये एक काळ्या रंगाचा दोरा होता, तो बांधतो आपण. आणि ते म्हणाले, बघ बंबई से आते वक्त, त्याला ते मुंबईला बंबई, बंबई से आते वक्त एक महाराज मिले, उनको तुम बताया कि हमारे महाराज को नींद नहीं आती, बहुत डरावने सपने आते, उन्होंने खास तेरे लिए मंत्र करके ये दिया है. त्यांनी ते बांधलं. दुसऱ्या दिवशी विचारलं, बाबू नींद बहुत अच्छी आई.
8 दिवस झाले, 15 दिवस, आणि त्याला चांगली झोप यायला लागली. आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की वो महाराज बहुत बड़ा है, कभी तो भी मैं उसके दर्शन को भी जाना चाहूंगा. मग वडिलांनी त्याला बोलवलं आणि सांगितलं आता झोप येते व्यवस्थित. ते म्हणाले फिर से ऐसी बेवकूफी मत कर, मैंने उसको चाराने का धागा बुलाया था मार्केट से और मैंने तेरे को बांधा है. तात्पर्य एकच आहे की पत्रकारांनी सत्य जाणलं पाहिजे आणि सत्य स्वीकारलं पाहिजे आणि ते समाजाला सांगितलं पाहिजे. आपण जर ते करू शकलो तर खऱ्या अर्थाने मुकुंदरावजींची ही जयंती साजरी करण्याचा आनंद आपल्याला मिळेल. आणि एक सत्यशोधकांनी किती मोठं काम केलेलं आहे हे पाहताना अक्षरशः डोळे दिपतात. आणि मला आज ती संधी आमचे औरंगाबाद म्हणा, छत्रपती संभाजीनगरचे सन्माननीय इंजिनियर श्री आशिष देवतकरजींनी ते या गावचे नातू, नातू म्हणजे नानांचे नातू, तर त्यांनी आणि त्यांनी मला या ठिकाणी दिलं. आई इथे आहे. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की मला इथे आपण आपल्यासमोर मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली. खरं म्हणजे तुम्ही संधी घेणार आहात आपल्या विद्यार्थी मित्रांशी बोलायची, कधीतरी मला आनंद होईल. कारण शिक्षण मंत्री म्हणून 4 वर्ष काम करताना 2 कोटी 18 लाख विद्यार्थ्यांशी मला कोणत्या ना कोणत्या कारणामुळे संवाद साधता आला होता त्या काळामध्ये. परत कधीतरी येईल, आपल्याशी चर्चा करता येईल. पण या ठिकाणी ग्रामस्थ इतक्या मोठ्या प्रमाणात आलेत, या भूमीमध्ये किती मोठमोठी माणसं आली, ती मुकुंदरावजींमुळे आली हे लक्षात येतं. तेव्हा तरवडीसारख्या गावासमोर मी परत नतमस्तक होतो. नमस्कार, जय सत्यशोधक.
अहमदनगर जिल्ह्यातील तरवडी इथून मुकुंदराव पाटील यांनी दीनमित्र हे सत्यशोधक नियतकालिक 58 वर्ष चालवलं. त्यांच्या 138व्या जयंतीनिमित्त या वर्षीचे पत्रकारिता आणि साहित्य पुरस्कारांचं वितरण राजेंद्र दर्डा यांच्या हस्ते झालं. यावेळी लोकनेते मारुतराव घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार नरेंद्र घुले पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. स्मारक समितीचे अध्यक्ष माजी आमदार पांडुरंग अभंग, उपाध्यक्ष कॉम्रेड बाबा अरगडे, सचिव उत्तमराव पाटील, साहेबराव घाडगे, ॲडव्होकेट देसाई देशमुख आदी मंचावर उपस्थित होते. यावेळी बोलताना दर्डा पुढे म्हणाले, की सत्यशोधकी विचार हा माणसं जोडतो आणि भेदाभेद संपवतो, हा विज्ञानवादी विचार आहे. महात्मा फुले यांच्यानंतर मुकुंदराव पाटील यांनी दीनमित्र नियतकालिकामधून हा विचार पेरला. मुकुंदराव हे पत्रकारितेमधून तिखट अशी टीका करायचे आणि व्यवस्थेला पर्याय देखील सुचवायचे. कुलकर्णी वतन रद्द करून तलाठी पद निर्माण करण्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. आजच्या पत्रकारांनी हा सत्यशोधकी विचार समजून घेण्याची गरज आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये नरेंद्र घुले पाटील यांनी दीनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्या पत्रकारितेचं कौतुक केलं आणि राजेंद्र दर्डा यांच्या दिलखुलास व्यक्तिमत्वाची तोंड भरून स्तुती केली. दैनिक लोकमतच्या कार्यकारी संपादक अपर्णा वेलणकर यांना 2022-23चा सत्यशोधक मुकुंदराव पाटील पत्रकारिता पुरस्कार, तर कोल्हापूरचे वसंत गायकवाड, छत्रपती संभाजीनगरचे ललित अधाने, कोल्हापूरचे प्राध्यापक डॉक्टर प्रशांत गायकवाड, पैठण येथील डॉक्टर हंसराज जाधव, नाशिकचे राहुल हांडे, संगमनेरचे प्राध्यापक सत्यजित पाटील, नगरचे सुनील गोसावी आणि नेवासाचे प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गवळी यांना दीनमित्रकार साहित्य पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews, Ahmednagar.